नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शेखरने आता रायाच्या डोक्यात काठीने वार केलेला असतो, त्यामुळे राया आता बेशुद्ध पडलेला असतो. आता मात्र लगेच शेखरची बायको धावतच येते आणि गुड्डीला घट्ट मिठी मारते. त्याच वेळेस शेखर तिला म्हणू लागतो, अगं बघत काय बसली, जा पटकन कापड आणि रस्सी घेऊन ये. आता ती धावतच रस्सी आणायला गेलेली असते, तर इकडे मंजिरी आता तयार होऊन खाली आलेली असते. आता मंजिरी घड्याळात बघते तर 5 वाजून 10 मिनिटं झालेली असतात. आता शंतनू दादा मात्र मंजिरीकडे बघू लागतो, छान तयार होऊन आली असे आता तिला डोळ्यांनी खुणावून म्हणत असतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मंजू छान दिसतेस हा. पण मंजिरीला मात्र टेन्शन आले असतं, कारण 5 वाजून 10 मिनिट झाले तरी अजून राया कसा आला नाही, तो तर निघाला होता ना, मग राया अरे कुठं राहिलेस तू, असं आता विचार ती मनाशीच करू लागते. त्याच वेळेस इकडे आता शेखरची बायको कापड आणि रस्सी घेऊन आलेली असते. आता दोघेही रायाला उचलतात आणि लगेच खुर्चीवरती बसवतात आणि पूर्ण गोल असं कापड बांधून टाकतात आणि मग रस्सी बांधतात, जेणेकरून रायाला सुटता येणार नाही, तो या पाण्यात हालचाल करू शकणार नाही. ही सगळी तयारी झालेली असते, कारण घोरपडे आणि शशिकलाने त्यांची गुंड त्यांच्या मागावर ठेवलेली असतात ना. शेखरांनी त्याच्या बायकोला हे करणं भागच असतं, त्यामुळे दोघेही आता रायाला तिथे बांधून ठेवतात. त्याच वेळेस शेखर म्हणू लागतो, जा पटकन आता पाण्याची मोटर चालू कर, असे म्हणत आता लगेच सगळेजण वरती येतात. आता मात्र रायाला त्या तलावात बांधून ठेवलेलं असतं आणि त्यात पाण्याची मोटर चालू केलेली असते. आता पाईपला धोधो पाणी चालू झालेलं असतं. आता इकडे मात्र घोरपडे आणि शशिकला हे सगळं बघून खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस इथे आता मंजिरीला मात्र फुल टेन्शन आलेलं असतं, कारण आता 5:30 वाजले असतात तरी रायाचा अजून पत्ता नाही. कुठे राहिला असेल राया? राया अरे दादाला वेळ चुकवलेली आवडत नाही हे मी तुला सांगितलं होतं ना, मग तरी एवढा उशीर का करतोय राया, तू कुठे राहिलाय, असे ती मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी तू काळजी नको करू, राया येईलच इतक्यात. आता जीजी लगेच नानांना आवाज देते, अहो इकडे या ना जरा. आता नाना जरा बाजूला जातात, तेव्हा जीजी म्हणू लागते, हो 5:30 वाजले अजून राया आला नाही, कुठे राहिलाय, एकदा फोन करून बघा की त्याला. आता लगेच नाना फोन करण्यासाठी बाहेर जातात, तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी आम्ही आलोच, असे म्हणून आता जीजी इकडे बाहेर आलेली असते. त्याच वेळेस शंतनू दादा मात्र खूपच भडकलेला असतो, कारण एकतर वेळ चुकवलेली त्याला आवडत नसते ना. मंजिरी मात्र आपल्या दादाकडे बघत असते. तेवढ्यात आता लगेच इकडे रायाच्या अर्ध्या भागापर्यंत पाणी आलेलं असतं. शेखर, त्याची बायको आणि गुड्डी हे सगळे तलावाच्या कठेला उभी राहून हे सगळं बघत असतात. त्यांना मात्र वाईट वाटत असतं, पण आता घोरपडेने तशी ताकीद दिलेली असते ना, त्यामुळे त्यांना हे करणं भागच असतं. त्याच वेळेस इकडे त्या नाना फोन लावत असतात, फोन मात्र स्विच ऑफ येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो काय झालंय, लागतोय की नाही रायाचा फोन? अहो आजपर्यंत अगदी वेळेला आणि शब्दाला पक्का होता आपला राया, म्हणजे तो आहेच शब्दाला आणि वेळेला पक्का, पण आज असं काय झालं असेल ज्यामुळे त्याला येता येत नाहीये. आणि एकतर त्याने मंजिरीला शब्दही दिलाय आणि शंतनू कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, तेव्हा नाना म्हणू लागतात, हो ग, त्याचा राग मला माहिती आहे, पण राया कुठे अडकला असेल आपल्याला बघावं लागेल, पण फोनही लागत नाही, आता काय करायचं? तेवढ्यात रुजिदा येते आणि मला लागते, नाना अहो लागला की नाही रायाचा फोन? अहो 5:30 वाजले, किती उशीर झालाय, सांगितलं होतं ना मंजूने त्याला, तरी एवढा उशीर का केला? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं रुजिदा मी केव्हाचा फोन लावतोय पण फोन स्विच ऑफ येतोय, कुठे राहिला ना ते कळायला काही मार्गच नाही. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, तरी मंजूने सांगितलं होतं दादाला वेळ चुकवलेली आवडत नाही, शंतनू दादा आता खूप भडकणार आणि मग काय होईल हे सांगता येणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, रुजिदा अगं मी शंतनूला चांगली ओळखते, त्याचा राग जर एकदा आला ना तर तो शांत होणं खूप कठीण आहे आणि त्यात रायाने असा उशीर केलाय, पण कुठे राहिला असेल, आजपर्यंत रायाने असं कधीच केलं नाही. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, नाना तुम्ही एक काम करा, तुम्ही ना डिफिकल्टला फोन करून बघा, तो नक्की आपल्याला सांगेल राया कुठे येते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगदी बरोबर, मी डिफिकल्टला फोन करतो हा. नाना लगेच डिफिकल्टला फोन करतात. डिफिकल्ट आणि डंकी इकडे चहाच्या टपरीवर चहा घेत असतात. त्याच वेळेस नानांना फोन आला हे बघताच आता डिफिकल्ट मात्र खुश होतो आणि डंकीला म्हणू लागतो, डंक्या अरे नानांचा फोन आलाय, कशासाठी आला असेल मला फोन? तेव्हा डंकी म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे उशीर कशाला करतोय मग, अरे उचल की फोन, नक्कीच काहीतरी खुशखबर द्यायची असेल, बहुतेक दादाने लग्नाला होकार दिला असेल, उचल उचल. आता डिफिकल्ट पटकन फोन उचलतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अरे डिफिकल्ट राया कुठे राहिलाय, अजून कसा आला नाही? तेव्हा डिफिकल्टला धक्काच बसतो, काय रायाभाऊ अजून आला नाही? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो अजून आला नाही, 5:30 वाजले आता. त्यावर लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, पण नाना हे कसं शक्य आहे, रायाभाऊ तर 3:30लाच घरून निघालेला आहे, तो तिकडे पोचलायला पाहिजे होता, अजून कसा पोचला नाही? तेव्हा नाना म्हणू लागतो, काय म्हणजे राया इकडे यायला निघाला होता? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, हो सारा 10 मिनिटाचा रस्ता आहे, मग अजून कसा रायाभाऊ पोचला नाही, नक्की काहीतरी गडबड आहे. त्यावर नाना म्हणू लागतात, हे बघा तुम्ही दोघे त्याला शोधा आणि नेमकं तो कुठे काय हे कळाल्यानंतर आम्हाला कळवा. तेव्हा लगेच डिफिकल्ट म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस फोन बंद होताच डंकी विचारू लागतो, काय झाले डिफिकल्ट? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, अरे रायभाऊ इकडनं निघालाय खरा, पण अजूनही तिकडे पोचला नाही. तेव्हा डंकी म्हणू लागतो, काय म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, चल आपल्याला रायभाऊला शोधावं लागेल. असे म्हणत दोघेही आता रायाच्या शोधात निघालेले असतात. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, काय 3:30लाच राया निघालेला आहे, अजून पोचला नाही, नाना नक्कीच काहीतरी गडबड वाटते, आपल्याला शांत बसून चालणार नाही, मी पटकन जाते आणि गावात रायाला कुठे दिसतोय की काय हे शोधते आणि तुम्हाला कळवते. असे म्हणून रुजिदाई आता रायाला शोधण्यासाठी निघालेली असते. तर इकडे आता शशिकला आणि घोरपडे रायाकडे बघत असतात. राया आता बराचसा पाण्यात डुबालेला असतो. तेव्हा शशिकला म्हणते, जय बघ आज सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे, आज आपला दुश्मन संपणार आहे, आपल्या दोघांच्या दुश्मनाचा खात्मा होणार आहे, आज हा राया मरणार आहे. तेव्हा लगेच जय लागतो, हो इकडे हा राया मरणार आणि तिकडे ती मंजिरी हरणार, आणि एकदा का हा राया मेला की ती मंजिरी माझ्या पायाशी नाक घासणार बघच. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो असंच व्हायला पाहिजे. ती मंजिरी लग्नाआधीच विधवा होणार. बघ बघ, अरे लग्नाच्या ऐवजी जलसमाधी घेतोय तुझा भाऊ, बघ की जय. तेव्हा जय म्हणू लागतो, हो राया माझा भाऊ होता, पण आज राया मरणार, आज राया संपणार, असे म्हणून दोघेही खुश झालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता 6 वाजत आले असतात. 6ला फक्त 5 मिनिटं कमी असतात. शंतनू दादा मात्र खूप भडकलेला असतो. तेव्हा मंजिरी मात्र दादाकडे बघत असते आणि मनाशीच म्हणत असते, राया अरे कुठे राहिलास तू? अरे माझ्या मनाला खूप हुरहुर लागली रे. तू आजपर्यंत कधी एवढी वाट बघायला लावली नाही, मग आज एवढी वाट बघायला का लावतोय राया? अरे तू निघाला होता ना, मग अजून कसा पोचला नाही? अरे 6 वाजत आले राया, तुला वेळ माहिती नाहीये का? दादाला एक तर वेळ चुकवलेली आवडत नाहीये. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा आता उठून आपल्या रूममध्ये निघालेला असतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी अजून वेळ वाट बघायची का? मला सांग तू आता किती वेळ झालाय? मी 5ची वेळ दिली होती ना त्या रायाला, मग आता 6ला फक्त 5 मिनटं कमी. बरं ठीक आहे, अजून 5 मिनटं देऊया, पण 6पर्यंत तरी येईल ना तुझा राया? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागतो, हो दादा येईल, नक्की येईल राया. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, हे बघ मंजिरी, खरं तर त्याने वेळ चुकवली आणि वेळ चुकवलेली मला अजिबात आवडत नाही, पण तरी आता बहिणीसाठी मी 5 मिनटं अजून वाढव देतोय. पण मंजिरी आता जर दिलेल्या वेळातही तुझा राय आला नाही ना तर मी त्याला भेटणार नाही, मग हा विषय इथेच संपणारा. आता मात्र शंतनू दादा तिथेच बसतो. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता शशिकला आणि घोरपडे आता ते तलावाच्या कडेला येऊन उभी राहतात आणि रायाकडे बघत असतात. आता मात्र रायाच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस आता घोरपडेचे सगळे गुंडही आजूबाजूने झडपातून आता निघालेले असतात. आता मात्र शेखर त्याची बायको रायाकडे बघत असतात, कारण रायाभाऊच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं असतं ना. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, शशिकला आज या रायाचा चॅप्टर क्लोज होणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, होणार नाही जय, झालाय म्हणून समज. आता हा राया काही जिवंत राहणार आहे का? आता बघ असाच मरणार. तेव्हा जय म्हणू लागतो, चांगलाच बंदोबस्त केलाय त्याचा, हातपाय सुद्धा हलवता येणार नाही, डायरेक्ट मरणार, दुसरं काहीच होणार नाही, डायरेक्ट ढगात. आता बघ अशी अवस्था केली मी. त्याच वेळेस आता लगेच शेखर आता परतच जयजवळ येतो. आता लगेच जय त्याच्याकडे बघतच म्हणू लागतो, अरे वा, तू तर एक नंबर काम केला, भारी जमलं तुला. आता ना तू एक काम कर, तुझ्या बायकोला आणि पोरीला इकडनं घेऊन जा. आता काय त्यांच्या जीवाला कसलाही धोका नाहीये, त्यामुळे आता तू त्यांना घेऊन जाऊ शकतो. पण हा, याबद्दल जर कुणाला काही बोलला, कुणाला काही सांगितलं तर जे व्हायचं नाही ना ते होईल, जे झालं नाही ना ते करून दाखवू आम्ही, तुझं कुटुंब संपवून टाकू. तेव्हा शेखर म्हणू लागतो, नाही नाही जयसाहेब, असं करू नका हो. हे बघा माझ्या कुटुंबाला काहीही करू नका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी समज केलं ना, मग माझ्या कुटुंबाला काही करू नका, मी कुणाला बी एक शब्दाने काय बी सांगणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग लगेच निघायचं. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जय अरे या माणसाने तुझं एवढं काम केलं, याच्यामुळे आज तुझा दुश्मन संपणार आहे, अरे आज तो ढगात जाणार आहे आणि मग तू त्याला दम काय देतोय? अरे खरं तर तू त्याला बक्षीस द्यायला पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो शशिकला, बक्षीस द्यायचं का? ठीक आहे. आता जय लगेच आपल्या खिशातनं काही पैसे काढतो, म्हणजे 500च्या बरेच नोटा असतात. आता लगेच त्या नोटा घोरपडे त्या शेखर समोर धरतो आणि लागतो, ए चल घे तुझा मोबदला आणि निघायचं इकडनं, पुन्हा इकडे भटकायचं नाही हं. असे म्हणत आता शेखर लगेच आपल्या बायको आणि मुलीला घेऊन तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, जय चला आता ना आपल्याला या रायाला श्रद्धांजली द्यायला हरकत नाही. कसं आहे ना, आता या रायाचा शेवट झालायच म्हणून समजा. तेव्हा जय म्हणू लागतो, हो आज माझ्या भावाचा शेवट होणार, पण चला राया जाणार आहे ना, मग आता त्याला भावपूर्ण श्रद्धांजली आपण देऊन टाकूया. कसं आहे, नंतर वेळ मिळतो नाही मिळतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर. त्याच वेळेस जय हात जोडतो आणि लागतो, राया तू माझा भाऊ होता, पाठीला पाठ देऊन तू जन्माला आला, पण जन्मल्यापासून पनोती बनून माझ्या आयुष्यात फक्त मला त्रास देत आलाय. त्यामुळे ना राया आता तुझा शेवट होणार, नक्की होणार. माझा भाऊ आता या जगातून मला सोडून जाणार, पण काय करणार राया, हे सगळं तू हाताने केलं. काय गरज होती माझ्या आणि मंजिरीच्या मध्ये यायची? जर तू माझ्या आणि मंजिरीच्या मध्ये आला नसता ना तर हे सगळं झालंच नसतं. पण तू माझ्यापासून माझी मंजिरी हिसकावून घेतली आणि त्यानंतर माझ्या नोकरी माझ्यापासून हिसकावून घेतली, मला नोकरीवरनं काढून टाकलं ना, सगळ्या गावात माझं नाक कापलं. त्यामुळे राया आता तुला शिक्षा दिली, आता तुला मी ढगात पाठवणार, तू मरणार राया. असे म्हणत आता लगेच जय डोळे बंद करून हात जोडून आता इथे रायाला भावपूर्ण श्रद्धांजली देत असतो. शशिकलाही मात्र खूपच खुश झालेली असते. तर इकडे मात्र आता मंजिरी रायाला फोन लावून बघत असते. रायाचा फोनही लागत नसतो, स्विच ऑफ येत असतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया अरे आजपर्यंत मी तुझी कधी एवढी वाट बघितली नाही रे. अरे राया कुठे राहिलायस तू? एकतर दादाला वेळ चुकवलेली आवडत नाही आणि त्यात तू एवढा उशीर केलाय आणि येतो की नाही हेही माहिती नाही. राया असं का वागतोय तू आज? माझ्या मनाला खूप हुरहुर लागली रे राया, काय करू काही सुचत नाही. पण राया तुला माहिती आहे, आपलं लग्न जर व्हायचं असेल तर ही शेवटची संधी आपल्याकडे, तरच आपलं लग्न होऊ शकतं. पण राया तू जर असा उशीर केला तर मग आपलं लग्न होईल की नाही, असे असंख्य प्रश्न आता मंजिरीच्या मनात निर्माण झालेले असतात. मंजिरी आता शंतनू दादाकडे बघू लागते. शंतनू दादा मात्र खूपच भडकलेला असतो. त्याला काय करावं काही सुचत नसतं. तो रागाने आता मंजिरीकडे बघत असतो, कारण शंतनू दादाचा राग किती अनावर होत असतो हे मंजिरीला चांगलंच माहिती असतं. तर आता इकडे रायाच्या पार आता गळ्याच्या वर पाणी निघालेलं असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया चल बाबा तुझा शेवट झाला रे. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, शशिकला एकदा का माणूस मेला की सगळं काही संपतं असंच म्हणतात ना, म्हणजे वैर वगैरे जे काही असतं ते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ते असेल जगासाठी, आपल्यासाठी कुणाचं बी वैर संपणार नाही. त्या म्हातारीच्या घरच्यांची सगळ्यांची राख रांगोळी केल्याशिवाय मी त्यांना सोडणार नाही. चल मला निघावं लागेल, त्या मंजुरीला कळवावं लागेल का तू लग्नाआधीच विधवा झाली पुन्हा, हो की नाही? तिकडे जाऊन तमाशा करावाच लागेल ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो चालेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तू नाही येणार का जय तिकडे तमाशा बघायला?
तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला मला कसं येता येईल? अगं माझा भाऊ मरतोय म्हणजे मेलाच येतो. अगं मला अंत्यविधीची तयारी करावी लागेल की नाही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो तुझ्या भावाच्या अंत्यविधीची तयारी तुलाच करावी लागेल ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो त्यामुळे तू जा, त्या मंजिरीला तू विधवा झाली हे कळव, तिकडे मोठा तमाशा घाल, तोपर्यंत मी इकडे रायाच्या अंत्यविधीची तयारी करतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, चालेल. त्याच वेळेस जय आपल्या गुंडांना म्हणू लागतो, ए इथून कोणी बी हलायचं नाही आणि पूर्ण मेल्याशिवाय बाहेर काढायचं नाही, एकदा मेला की वरती काढून टाका आणि निघून या. त्याच वेळेस आता लगेच त्याचे गुंड हो म्हणू लागतात. तेव्हा जय म्हणू लागतो, हो पण आधीच वर काढू नका, पूर्ण मेला का नाही ही खात्री करा. कसं आहे ना, माझ्या भावाला जास्तही त्रास व्हायला नको, जास्त वेळ पाण्यात राहील ना बॉडी, त्यामुळे लवकरात लवकर मेल्यानंतर वर काढा, चला मी निघतो. असे म्हणून शशिकला आणि जय तिकडनं निघालेले असतात. आता घोरपडेचे गुंड मात्र तिथेच रायाला राखून उभे असतात. रायाच्या मात्र आता तोंडाच्या वर पाणी निघालेलं असतं. तर इकडे डिफिकल्ट डंकी सगळीकडे रायाला शोधत असतात, सगळीकडे रायाची चौकशी करत असतात, पण रायाभाऊ कुठे गेलाय, काय झालं याबद्दल त्यांना काहीच कल्पना नसते. आता सगळीकडे धावत पळत सगळीकडे विचारपूस चालू असते. दोघांनाही खूप टेन्शन आले असतं. तर इकडे रुजिताही आता रायाची गावात सगळीकडे चौकशी करू लागते. राया कुठे दिसला का, कोणी बघितलं का, हे सगळं तीही विचारत असते. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, राया अरे काय झालंय, कुठे राहिलाय तू? आजपर्यंत तू कधी तुझा शब्द मोडला नाही, मग आज काय झालंय राया, अरे कुठे आहेस तू, असे ती मनाशीच म्हणू लागते. तर इकडे आता 6:30 वाजून गेलेले असतात. त्यामुळे शंतनू दादा खूपच भडकलेला असतो. तेव्हा लगेच तो मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी अजूनही तुझा त्या रायावरती विश्वास आहे का? अगं 6:30 वाजले, अजूनही तुझा राया आला नाही, आता काय समजायचं? हे बघ, मी माझ्या बहिणीसाठी 1 ते 1.5 तास थांबलोय, पण आता मी थांबणार नाही. एक तर तो माणूस ना मुळात म्हणजे वेळेच्या लायकीचाच नाही, तो ना कुठल्याच कामाच्या लायकीचा नाही. आजपर्यंत फक्त चुकीची कामं करतानाच बघितलंय मी त्याला, त्यामुळे तो येणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा हे बघ, राया कधी वेळ चुकवत नाही आणि शब्द तर कधीच मोडत नाही, आजपर्यंत त्याने असं कधीच केलेलं नाहीये दादा, त्यामुळे प्लीज थोडा वेळ थांब ना. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, बाद झालं मंजिरी, आजपासून राया नावाचा विषय आपल्या घरात बंद होणार. आज त्या रायाने वेळ चुकवली, माझा शब्दाचा अपमान केलाय आणि माझा अपमान केलेला मला चालत नाही, तुला माहिती आहे ना मंजिरी, आणि वेळ चुकवलेली तर अजिबातच चालत नाही. त्यामुळे माझा निर्णय झालाय मंजिरी, इथून पुढे त्या रायाचा विषय या घरात नकोय. आता मात्र मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आता तर खूप उशीर झालाय, रायाला यायला एवढा उशीर का झाला असेल? माझं मन मला सांगते नक्कीच काहीतरी झालंय, पण मी दादाला कसं समजावू, कसं शांत करू, हे काही तिला समजत नसतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता शंतनू दादा खूपच भडकलेला असतो. तेव्हा तो नाना जीजी समोर मंजिरीला म्हणू लागतो, मंजिरी माझा निर्णय झालाय, आता तुझं आणि त्या रायाचं लग्न कधी होणार नाही, कारण तो राया शब्दाचा पक्का नाहीये, वेळेलाही कधी पोचणार नाही, त्यामुळे तो तुझी काळजी घेऊ शकत नाही. त्यामुळे मंजिरी त्या रायाला मनातनं काढून टाक. तेवढ्या दरवाजात धावतच आता पाण्याने भिजलेला राया दम टाकत आलेला असतो. आता राया दरवाजातनं पाऊल टाकणार तेच लगेच शंतनू लागतो, दादा मी आलोय असे राया म्हणणार. तेच लगेच शंतनू लागतो, थांब राया, मध्ये पाऊल टाकायची हिंमतही करू नको. आजपासून तू या घरात यायचं नाही आणि माझा निर्णय झालाय, तुझं आणि मंजिरीचं लग्न होऊ शकत नाही, कारण तू आज वेळ चुकवली, शब्द चुकीचा केलाय तू आज, त्यामुळे तू चांगला माणूस नाहीये हे मला लगेच कळलंय. माझा निर्णय झालाय, त्यामुळे राया तुला घरात यायची गरज नाही. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते, पण आता या सगळ्यातनं रायाचा चांगुलपणा, खरेपणा दादाला कधी समजणार आणि कधी मिसफायर आणि रायाचं लग्न होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.